मला आजही आठवतं राजन विचारजी, तुम्हाला माहिती, मी स्टोरी सांगतो. मी उद्धव ठाकरेंना भेटायला गेलो, वरती तीस आमदार बसले होते. मी म्हटलं उद्धवजी ताब्यात आहेत तर घेऊन टाका ना आणि ठेवून द्या लालबाग परेलच्या त्या शेरेटन काय ते हॉटेल आहे I T सीचं, तिथे बुक करा दोनशे खोल्या आणि ठेवून द्या यांना, आणि खाली पाचशे सैनिक बनवून ठेवा, काय होत नाही. मला जितेंद्र ज्याला राहायचे असेल तर राहतील, ज्यांना जायचं असतील ते राहतील. मला हे माहित नाही त्यांचं कुठल्या प्रकारचं राजकारण आहे. पण इतका स्वच्छ निर्मळ मनाचा मनाचे उद्धव ठाकरे, ज्या मातोश्रीनी महाराष्ट्राला शिवसेनेची ओळख करून दिली, ते मातोश्री संपवण्याचाच विचार बीजेपीने केला. आणि काल काय बोलला किरीट सोमय्या की मी हे मी नव्हतो करत. कोणाचं नाव घेतलं त्यांनी? मला सांगितलं जायचं. बिचारा काय करणार तो तरी सांगितल्यानंतर. त्यालाही आशा होती लोकसभेचं तिकीट मिळेल, मिळालं नाही, लगेच तोंड उघडलं पोपटानी. अजून तर खूप बोलणं बाकी आहे त्याचं. ही निवडणूक आमची नाही आहे. जे काय उद्धव ठाकरेंबरोबर झालं, जे काय शरद पवारांबरोबर झालं, ही महाराष्ट्राची संस्कृती नाही. महाराष्ट्राने कधी गद्दारी सहन केली नाही. मग ती गद्दारी खंडोजी खोपडेने केलेली असो, नाही तर ती गद्दारी सूर्याजी पिसाळने केलेली असो, पण महाराष्ट्राने सूर्याजी पिसाळांच्या अवलादींना कधीच मोठं केलं नाही. हा महाराष्ट्राचा इतिहास आहे. आणि म्हणून या राजकारणामध्ये जे काही विकृतीकरण झालंय, अरे कोणाचा फोटो लावता तुम्ही? यशवंतराव चव्हाणांचा? यशवंतराव चव्हाण ते एकदा हेगडेवारांना भेटले, एकदा एकदा भेटल्यानंतर त्यांनी सांगितलं की यांचं एकंदर भाष्य पाहून हे सर्व समाजासाठी काम करतील असं मला वाटत नाही, आणि त्यामुळे यांच्याबरोबर संबंध ठेवण्यात अर्थ नाही. ते हेगडेवार म्हणजेच आर एस एसचे संस्थापक आणि हे यशवंतराव चव्हाणांचं मत. तुम्ही यशवंतराव चव्हाणांचं नाव घेता, कधी कधी बोलताना फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेता, आणि मांडीवर जाऊन बसलात गोळवळकर आणि हेगडेवारांच्या, जे फक्त द्वेष सूड एवढं शिकवतात. या देशामध्ये, राज्यामध्ये जे काही द्वेषाचं सुडाचं राजकारण चालू आहे, हा राजन विचारे याचे दोन काय पंप होते ना, कसले रे काय पंप बंद केले तुझे सगळ्या धाडीबिडी टाकून. हा दुसरा इथे बसलाय आमचा शिंदे, किती केसेस पडल्या? दोन. मी सहा केसेसचा धनी आहे, माझ्यावर तर प्रेमच आहे. अशा केसेस बिसेसला घाबरणारी माणसं नाही, आम्ही गांधींच्या अवलादी आहोत.
सत्ता ताब्यात आल्यानंतर एक खात्रीने सांगतो, जी यामध्ये बसली आहे ना आमची ताई, ती केंद्रीय मंत्रिमंडळात नक्की असेल. आणि साहेबांनी द्यावं. लोक विचारतात ना, सांगतात ना, या सुप्रियाताईंमुळे पक्ष फुटला, हे झालं सुप्रियाताईंमुळे झालं. सांगू मला, राष्ट्रवादी काँग्रेसचा इतिहास तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. नव्याण्णव साली स्थापन झालेली राष्ट्रवादी काँग्रेस, पहिली मंत्री कोण केली? सूर्यकांताताई पाटील. दुसरी मंत्री कोण केली? ईशान्य भारतातील आगता संगमा. का स्वतःच्या मुलीला पण मंत्री करू शकला नसता तिचा बाप. पण आपल्याला सगळ्यांना न्याय दिला पाहिजे. घरात सत्तेचं केंद्रीकरण होऊ नये म्हणून या बापाने कधीच पोरीला काही देऊ दिलं नाही. आणि तुम्ही त्या पोरीवर आरोप करता, सेल्फी काढते. अरे सेल्फी काढते म्हणजे लोक जवळ येतात, तुमच्या आवाजामुळे तुमची बायको जवळ येणार नाही. पण हे एका भावानी बोला कशा? अहो, आम्ही तुमची नक्कल करायला लागलो ना ते एवढं बेकार दिसेल अख्ख्या महाराष्ट्रात की विचारू नका. पण अहो, बहिणीची नक्कल करणारा भाऊ कधी महाराष्ट्राने बघितलाय का? काय लेवलला तुम्ही राजकारण नेताय, काय लेवलला राजकारण नेताय? त्या बहिणी बहीण खूप साधी होई, उगाच आमच्याशी खडूस सारखी वागते. पण हिनी जर कधी तोंड उघडलं ना तर तुम्हाला तोंड दाखवायला जागा उरणार नाही. माझ्याकडनं लिहून घ्या, कारण का तिच्या आयुष्यात तिने जे काही पाळलंय त्याच्यात तुम्हाला एकही काळा डाग दिसणार नाही. पण तुमचा पांढरा डाग इतका काळ्या डागांनी भरलाय की तो पांढरा कपडाच दिसत नाही. तेव्हा जास्त तिच्या नादाला लागू नका, जास्त नकला बिकला करायला जाऊ नका, जास्त टप्पे टोमणे मारू नका. नाही तर एक दिवशी खरंच वैतागून बोलायला लागली तर सगळा सुपडा साफ करून टाकेल आणि महाराष्ट्रातलं राजकारण बदलू शकेल इतकी ताकद आमच्या ताई ठेवतात. पण बिचाऱ्या मर्यादा ठेवतात. आता कुठे शांत झालाय? आम्हाला तर राग यायचा, माझा दादा माझा दादा, आम्हाला एवढा राग यायचा एवढा राग यायचा. आता शांत झालाय. पण हे प्रेम बहिणीचं होतं, हे प्रेम आपलेपणाचं होतं, हे प्रेम घर तुटू नये म्हणून होतं. ते तुम्हाला समजलंच नाही. कारण का प्रेम समजायला हृदय लागतं. मला तटकरे बोलले, हा कायम रडतो. हो तटकरे, मी रडतो कारण का माझ्याकडे हृदय आहे. तुम्ही तुमचं हृदय, तुमचे जे जमवलेले ते कुठले ते धरणाच्या जवळचं.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.